आज बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे हे संतोष अण्णा देशमुख जे सरपंच आहेत, ज्यांची हत्या झालेली आहे, त्यांच्या पीडित कुटुंबाला भेट देण्यासाठी आलेले होते. खरं तर खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी दिल्लीमध्ये केंद्रीय गृहमंत्र्याची भेट घेऊन त्यांना स्पष्टपणे दोषींवरती कडक कारवाई करण्यात यावी, त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी त्यांची भेट घेऊन त्यांना विनंती केलेली आहे. आणि बजरंग बाप्पा सोनवणे यांना भेटण्यासाठी पंचक्रोशीतून हा आलेला समाज आहे. त्यांची एकच मागणी आहे की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, जे दोषी आहेत त्यांना पकडून त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. कारण जनावरांनासुद्धा कोणी एवढं अमानुष मारहाण करणार नाही जे संतोष अण्णा देशमुख यांच्यावर हल्ला करून त्यांना एवढी अमानुष मारहाण झालेली आहे. आज त्यांच्या बंधूंची एकच खासदार साहेबाकडे मागणी आहे की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, दोषीवरती कडक कारवाई झाली पाहिजे. आपण बघू शकता त्यांचा हा छोटासा मुलगा आहे जो त्यांच्या चुलत्याच्या शेजारी बसलेला आहे. खूप हृदय पिळून टाकणारी ही घटना घडलेली आहे. ईश्वर अल्ला परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देवो, पण न्याय कुठेतरी मिळाला पाहिजे ही त्यांची भूमिका आहे.
या घटनेला मला ज्यावेळेस कळलं तेव्हापासून मी पोलीस संपर्कात होतो. मला 3:30-4 वाजता सोमवारी कळलं की किडनॅपिंग झालं. मला बालाजीने माझ्या क्लिनिक करून सांगितलं. परत SPना बोललो, फोन रिस्पॉन्ड केले नाही. तो विषय झाला. 6:30च्या नंतर 6:45 नंतर असं म्हणजे आला त्यावेळेस काय केलं पाहिजे हे कळत नव्हतं, पण घटना घडून गेली. आता प्रत्येकाची आपल्या सर्वांची अपेक्षा आहे, आपल्याला या मारेकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि माझी सुद्धा तीच इच्छा आहे. मी दुसऱ्या मिनिटात 7:30, 7:15ला ट्विट करून सांगितलं की या मारेकऱ्यांना अटक करा. या सर्व गोष्टी सर्व गाव पण तिथे बसलेले आहे आणि गोळा करून बऱ्यापैकी सगळ्या व्यवस्थित यंत्रणेला, पोलीस यंत्रणा असेल, सर्वांना अलर्ट करून SP नंतर त्यावेळेस झालं तेव्हा SP पण परत पुन्हा अलर्ट झाले. ती सर्व महिला तर सुद्धा एवढ्या आक्रमक होत्या सगळेजण की बाबा म्हणजे पण बऱ्यापैकी आपण विनंती करून सर्वांना एक दिवसाची मुदत त्यांना देऊन तुम्ही सहकार्य आपण सर्वांनी पोलीस यंत्रणेला केलं. पण पोलीस यंत्रणेने नंतर पुन्हा काहीतरी दोन मुलं धरून आणले आणि हे एक सहा आरोपी आहेत असं सांगितलं गेलं. पण ती सहा आरोपी आहेत का त्यांना सहा आरोपी केलंय का काय, पण मुख्य आरोपी जे ज्यांनी केलंय ते सापडत नाही. त्याच्या मास्टर माइंडमधले नावं त्यांनी घेतले नव्हते. परत घटना घडली 3 वाजता, 6 वाजेपर्यंत आपल्याला FIR सुद्धा आपला किडनॅपिंगचा सुद्धा घेतला नाही. ही खरी आपल्यासाठी शोकांतिका आहे आणि ह्याच्यामुळं ही पुढचं घटना घडली. आणि हे ज्यांनी FIR दाखल करून घेतला नाही त्या पोलीस स्टेशनला फोन करून होते. मी आता SPशी बोललो, आता मी मीना नावाचे अधिकारी त्यांच्याकडे तपास आहे, त्यांना सुद्धा बोलून घेऊन त्यांना भेटणार आहे आणि त्यांच्याकडे पण जाणार आहे. ही जर घटना तिथंच घेतली, नोंद करून घेतली असती, त्याच्या पाठीमागं गाडी लगेच गेली असती, त्यांचे मोबाईलचे टावर ही पोलीस यंत्रणेला अडचणीच नाही.
जर 3ला उचललं, 3:15ला पोलीस स्टेशनला घेऊन गेल्याच्या नंतर जर झालं असतं तर ही घटना आपली घडली नसती, असं माझं स्वतःचं मत आहे, आपलं सर्वांचं मत तीच असलं पाहिजे. तर एवढं तरी तरी केलंय त्यांच्या अशा म्हणजे गुन्हा आहे, पोलिसनी सुद्धा त्या गुन्हा जे केलाय त्यांना साथ दिल्यासारखा हा प्रकार आहे. पण याच्यावर आपलं काही न करता आपल्याला न्याय पाहिजे. तर ह्या पोलीस यंत्रणेने परत पुन्हा 2 दिवस मागितले, दुसऱ्या दिवस झाला, दुसऱ्या दिवशी पण काही झालं नाही. आज पण परत फक्त एक पुण्याहून आणखी एक ॲडिशनल आरोपी उचलला असं दाखवलं गेलंय. मग ते ज्या गाडीनं पोलिसला मी परत दुसऱ्या बाईटमध्ये सांगितलंय दुसऱ्या दिवशी की तुम्हाला जर हे आरोपी सापडले तर त्यांचं काय म्हणणं आहे, तुम्ही त्यांना त्यांचं काय जॉब घेतला, तुम्ही त्यांना कोर्टात प्रेझेंट केलं का, काय केलं का, लवकर डिक्लेअर करा. पण त्यांनी काही 24 तास केलंच नाही. पण परत पुन्हा ॲडिशनल त्याच्यानंतर ह्याच्याशी रिलेटेड दुसरा खंडणीचा गुन्हा वगैरे ती वेगळा प्रकार आहे, हा वेगळा प्रकार आहे. याच्यामध्ये आपल्या माणसाचा जीव गेला, त्यांचे ते काय विषय असतात ते विषय वेगळे आहेत, हा विषय आपला वेगळा आहे. आपल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत. मी परत अमित शहा साहेबांची परवा भेट घेऊन त्यांना सांगितलं की माझ्या तालुक्यातली माझ्या घरातली जी घटना आहे त्याच्यासाठी मला न्याय पाहिजे आणि तुम्ही CBI चौकशी करा. तर त्यांनी मला शब्द दिला की आपण त्याच्यावर पॉझिटिव्हली बघू काय करता येतं ते करून आपण त्याला कसा न्याय देता येईल आपण ताकदीने तुमच्या पाठीमागे उभा राहतो असा शब्द दिलाय. आपण आता सगळी झाल्याच्यानंतर संध्याकाळी दुपारी सगळे भेटूया, 2-4 जिल्ह्याचे प्रमुख सगळी घ्या आणि ठरवूया की आपल्याला नेमकं कुठल्या ट्रॅकवर जायचं आहे, त्या पद्धतीने आपण पुढे या करूयात असं माझं मत आहे. आणि माझं स्वतः तुम्ही जसं सांगाल त्या पद्धतीने मी तुमच्यासोबत आहे. मला याच्यानंतरही राजकारण करायचा विषय नाही आहे. आपल्या माणसाला आपल्या घरातला न्याय मिळाला पाहिजे हा माझा विषय आहे. मी तुमच्या घरातलाच एक आहे, माझं कुटुंब माझी प्रॉब्लेम, म्हणून मी तुमच्या सर्वांच्या सोबत आहे, तुमच्या दुःखात सामील आहे, न्याय देण्यासाठी सुद्धा सामील आहे. चाहे मला सुद्धा माझे वेगवेगळे प्रकार तुमचे वारंवार चालू असते, हा विषय वेगळा किंवा याचा विषय वेगळा, हा विषय आपल्याला करताना आपण ताकदीनं तुमच्या सर्वांच्या उभा आहे आणि आपण त्यांना न्याय द्यायचं काम करू असं त्यांना सर्वांच्या पुन्हा मी जाणार आहे.
बोल ना.
सामील आहे, बीड जिल्हा मुलं पण आहेत, इतर ही काय त्या अडचणी ताकदीनं मी तुमच्या असेल त्यांच्या बाजूने उभा राहील असंही सांगतो.
बोल, पप्पाला फोन कर. पप्पाला फोन कर ना. बोल.
आणि पूर्ण ताकदीनं आपण ह्या त्याला अटक करण्यासाठी ताकद आपली लावू एवढा शब्द तुमच्या सर्वांना.
हे आलेला आहे बघा गाडीवाला.
नाही, त्यांना ते.